नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पोलीस भरती परीक्षा यामधील पाठीमागील जे प्रश्न आहेत त्यामध्ये गुणोत्तर व प्रमाण या घटकावरील आज उदाहरण पाहणार आहोत. त्यामधील आजचा हा पहिला प्रश्न. प्रश्न काय सांगतोय, राजू आणि रोहित यांच्या उंचींचे प्रमाण चारास तीन आहे. जर रोहित एक पॉईंट दोन मीटर उंच असेल तर राजूची उंची किती? मग याचं आपलं उत्तर काढायचंय. म्हणजे राजू आपला इथे चार प्रमाण दाखवतोय, रोहितचं प्रमाण तीन दाखवलं गेलेलं आहे. जर रोहित एक पॉईंट दोन मीटर आहे म्हणजे रोहित जो आहे या ठिकाणी एक पॉईंट दोन लिहूया. आणि मग आता बघायचं थोडक्यात आपण तीन चौक बारा म्हणायचा, तीन चौक बारा म्हणजे थोडक्यात पॉईंट येण्यासाठी शून्य पॉईंट चारने जर गुणलं तर तीन चौक बारा म्हणजे एक पॉईंट दोन होऊन जाईल. मग याला सुद्धा काय करायचं, शून्य पॉईंट चारने गुणायचं. मग याला गुणलं तर चार चौक सोळा होईल. चार चौक सोळा म्हणजेच यामध्ये पॉईंट दिला तर एक पॉईंट सहा होईल आणि जे एक पॉईंट सहा उत्तर आपल्याला पहिलाच पर्याय दिसत आहे. पाहूया पुढचा प्रश्न की पन्नास सेकंद आणि पाच मिनिटे यांचे गुणोत्तर किती? आता एक लक्षात ठेवायचं, कधीही गुणोत्तर काढायचं जर असेल तर याच्यामध्ये राशी एकसारखी असावं लागतात. म्हणजे काय, थोडक्यात आपल्याला इकडे एक सेकंद राशी दिलेली आहे आणि या ठिकाणी आपल्याला मिनिट एक राशी दिलेली आहे. या ज्या दोन्ही राशी आहेत आपल्या या दोघांपैकी एक राशी निश्चित समान करावं लागेल. एक सेकंदाचे मिनिट करा किंवा मिनिटाचे सेकंद करा, पण सोपं आहे. सेकंद जागेवर ठेवूया पन्नास आणि मिनिटाचे सेकंद करूया. आता पाच मिनिट आहेत, आपल्याला माहिती आहे एक मिनिट म्हणजे साठ सेकंद असतात. मग पाच गुणिले साठ जर केले तर ह्या मिनिटाचं काय होईल, सेकंदात रूपांतर होईल. म्हणजे या ठिकाणी सेकंद होऊन गेल्यावर दोन्ही राशी एकसारख्या झाल्या. मग किती होतील, सहा पंचे तीस, म्हणजे थोडक्यात तीनशे सेकंद. हे असं जरी जागेवर ठेवलं तरी चालतं. आणि मग यांचं गुणोत्तर काढायचंय. गुणोत्तर काढत असताना मग आपण पन्नास छेद तीनशे असं लिहूया. मग यामध्ये काय होईल, शून्य शून्य कॅन्सल होईल आणि मग पाच एक पाच होईल, पाच सक तीस, आणि मग याचं उत्तर काय होईल, एकास सहा. हे जे आपल्याला पर्याय पहिलाच दिसत आहे. पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा एक प्रश्न असाच आहे, तीस सेकंदाचे चार मिनिटाशी गुणोत्तर किती? मग आपण काय करणार, तीस सेकंद जे आहेत या तीस सेकंदाला जागेवर ठेवलं तर आपल्याला काय करावं लागणार आहे, हे जे चार मिनिट आहेत या चार मिनिटाला रूपांतरित सेकंदात करावं लागेल. आत्ताच झालं की एक मिनिट म्हणजे साठ सेकंद असतात. मग या चार गुणिले साठ केले की या चार मिनिटाचं रूपांतर सेकंदात होईल. तीस वर लिहायचे, छेदामध्ये लिहायचं चार गुणिले साठ आणि भाग द्यायचा. मग तीस एक तीस होईल, तीस दुने साठ होईल आणि मग अंशातला एक दशाला तसा राहील आणि छेदामध्ये आठ होईल आणि मग याचं गुणोत्तर जे आहे आपल्याला एकास आठ असं म्हणता येईल की जो पर्याय आपल्याला तिसरा दाखवत आहे. पुढचा प्रश्न असा आहे, दोन घनाच्या घनफळाचे गुणोत्तर सत्तावीस एकशे पंचवीस आहे, तर बाजूंचे गुणोत्तर किती? आता आपल्याला एक लक्षात ठेवायचं, घनाचे घनफळ म्हणजे बाजूचा घन. मग बाजूचा घन आहे याचा अर्थ आपल्याला काय करावं लागणार आहे, म्हणजे कशाचा घन आहे ते शोधावं लागेल. मग या ठिकाणी जे आहे सत्तावीस दुसरं एकशे पंचवीस आहे. मग यांचं जर बाजू काढायची म्हणलं तर ही बाजू होईल तीन, तीनचा घन सत्तावीस आहे आणि पाचचा घन एकशे पंचवीस आहे. म्हणजे यामध्ये बाजूंचे गुणोत्तर होणार आहे तीनास पाच, जो की आपल्याला पर्याय या ठिकाणी दिसत आहे दुसरा, म्हणजे आपलं उत्तर हे राहील. पाहूया पुढचा प्रश्न, पंचेचाळीस सेकंद व पाच मिनिट यांचे गुणोत्तर किती? मग आपल्याला पंचेचाळीस सेकंद आहेत, इकडे मिनिट आहेत, राशी एकसारख्या नाहीत, एक राशी एकसारख्या कराव्या लागतील. मग पंचेचाळीस सेकंद आहे, आपल्याला पंचेचाळीस सेकंद हे जे आहे असेच ठेवून आपल्याला काय करावं लागणार आहे, पाच मिनिटाचे सेकंद बनवायचे. मग एक मिनिट म्हणजे साठ सेकंद असतो. मग यामध्ये पाच गुणिले साठ जर केले तर याचं रूपांतर सेकंदामध्ये होऊन जाईल, म्हणजे राशी एकसारख्या होऊन जातील. आणि मग आता उत्तर काढायचे जर असेल तर आपल्याला काय करावं लागेल, पंचेचाळीस छेदाला पाच गुणिले साठ डायरेक्ट असं मांडलं तरी चालतं. आणि मग या ठिकाणी आपल्याला भाग द्यायचा आहे. भाग देत असताना पंधराने दोघाला भाग जाईल, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चोक साठ आणि मग या ठिकाणी अंशात राहील तीन, छेदामध्ये चार पंचे वीस, म्हणजे गुणोत्तर काय होईल तीनास वीस, जो की आपल्याला पर्याय या ठिकाणी पहिलाच दिसत आहे. पाहूया पुढचा प्रश्न, वीस मिनिटाचे एकोणसत्तर सेकंदाशी असलेले गुणोत्तर किती? या ठिकाणी आपल्याला तेवीस मिनिट जे आहे रूपांतर सेकंदात करावं लागेल आणि मग याला सेकंदात करण्यासाठी साठने गुणावं लागेल. साठने गुणलं की हे मिनिटाचे सेकंद होऊन जातील. सत्तर सेकंद तर आहेतच आणि मग हे सेकंद राशी एकसारख्या झाल्या, मग याचं गुणोत्तर काढायचं आणि मग तेवीस गुणिले साठ त्याला छेदाला राहील एकोणसत्तर, भाग द्यायचा तेवीस एक तेवीस, तेवीस त्रिक एकोणसत्तर होतात आणि पुन्हा तीनने भाग द्यायचा साठला, तीन एक तीन, तीन दुणे सहा म्हणजे वीस होईल इथं. आणि या ठिकाणी गुणोत्तर वीसास एक येईल की जो पर्याय आपल्याला वीसास एक दाखवतोय जो आहे तो पहिला पर्याय आहे. पाहूया हा प्रश्न. एका आयताकृती शेताची लांबी एक पॉईंट दोन किलोमीटर असून त्याची रुंदी चारशे मीटर आहे, तर लांबीचे रुंदीशी गुणोत्तर काय? आता यामध्ये शेताची लांबी जी आहे आपल्याला किलोमीटरमध्ये दिलेली आहे, म्हणजे यामध्ये एक पॉईंट दोन हा किलोमीटर दिलेला आहे, ही लांबी आहे. आणि याच ठिकाणी आपल्याला त्याची रुंदी जी आहे ती रुंदी दिलेली आहे चारशे मीटर आहे. मग गुणोत्तर जर काढायचं असेल तर आपल्याला माहित आहे की गुणोत्तर काढण्यासाठी दोन्ही राशी एकसारख्या लागतात. हे एक पॉईंट दोन किलोमीटर म्हणजेच काय, थोडक्यात एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर आणि, आणि वरचे दोन पॉईंट म्हणजे दोनशे मीटर, म्हणजे थोडक्यात काय आहे बाराशे मीटर जी आहे ही लांबी आहे, चारशे मीटर ही रुंदी आहे. आणि मग आपल्याला याचं गुणोत्तर काढायचं आहे. मग गुणोत्तर जर काढायचं असेल तर आपल्याला भाग द्यावा लागतो. मग बाराशे छेदाला चारशे राहील आणि यामध्ये हे दोन शून्य कॅन्सल होतील, दोन शून्य कॅन्सल होतील. मग चारने जर भागला तर चार त्रिक बारा आणि चार एक चार, म्हणजे अशा प्रकारे तीनास एक आपलं जे गुणोत्तर आहे ते गुणोत्तर येणार आहे तीनास एक, दुसरा पर्याय. पुढचा प्रश्न असा आहे, दहा सेंटीमीटरचे दोन मीटरशी असणारे गुणोत्तर किती? मग आपल्याचं उत्तर काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की या ठिकाणी जो दोन मीटर आहे या दोन मीटरला सेंटीमीटर करावं लागेल आणि आपल्याला माहिती आहे एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर असतात, मग दोन मीटर म्हणजे दोनशे सेंटीमीटर होतील, मग हेही दहा सेंटीमीटर तेही दोनशे सेंटीमीटर. मग भाग द्यायचा गुणोत्तर काढण्यासाठी दहा छेदाला दोनशे, या ठिकाणी एक शून्य कॅन्सल झाला, हा एक शून्य कॅन्सल झाला आणि मग उत्तर काय होईल एकास वीस, जो की आपल्याला पर्याय या ठिकाणी पहिला दिसत आहे. पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय सांगतो, ए आणि बी यांचे गुणोत्तर सातास नऊ, बी आणि सी यांचे गुणोत्तर पाचास चार, तर ए बी सी यांचे गुणोत्तर काय असेल? मग यामध्ये बघायचं ए बी यामध्ये बी हा नऊ दाखवतोय, बी आणि सी मध्ये हा बी पाच दाखवतोय, म्हणजे बी हा स्थिर नाही. मग तो स्थिर करण्यासाठी आपल्याला मांडणी करायची, ए बी असा मांडायचा. हे मांडल्याच्या नंतर या ठिकाणी सात इथे लिहायचा, बी जो आहे नऊ इथे लिहायचा, नंतर बी आणि सी याचे खालोखाल लिहायचं, या ठिकाणी पाच आणि या ठिकाणी चार. आणि मग यामध्ये बी स्थिर करण्यासाठी हा मधोमध ह्या दोघांचा गुणाकार करायचा, नऊ गुणिले पाच, नऊ पाचे पंचेचाळीस. त्यानंतर ह्या साताने ह्या पाचला गुणायचं, साता पाचा पस्तीस. त्यानंतर नऊ गुणिले चार करायचं, नऊ चौक छत्तीस. आणि अशा प्रकारे पस्तीस, पंचेचाळीस, छत्तीस असा पर्याय जर दाखवणारा जो आपल्याला दिसतोय या ठिकाणी तिसरा पर्याय आहे आणि त्याचं उत्तर राहील. पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय सांगतोय की ए बी यांचे गुणोत्तर तीन चार, बी सी यांचे गुणोत्तर पाच सहा, तर ए सी यांचे गुणोत्तर किती? मग यालाही आधीप्रमाणेच मांडणी करून घ्यायची आधी की ए आणि बी यांचं गुणोत्तर तीन चार असं आहे. आता बी आणि सी याचं गुणोत्तर मांडायचे म्हणजे आपल्याला या ठिकाणी पाच सहा एक खाली लिहायचे आणि मग झालं तर चार आणि पाच यांचा मध्यस्थी गुणाकार राहील चार पंचे वीस, ह्या तीनने ह्या पाचला गुणायचं, तीन पाचशे पंधरा राहील. त्यानंतर ह्या चारने सहाला गुणायचं, चार सक चोवीस होईल. आपल्याला या ठिकाणी तिघांचा न दाखवता ए आणि सीचा दाखवायचा आहे. मग या ठिकाणी पंधरा इथं राहील आणि या ठिकाणी चोवीस दाखवावं लागेल, परंतु पंधरा चोवीस नसल्यामुळे याला पुन्हा भाग द्यावा लागेल. या दोघाला भाग जातो तीनने, मग तीन पाचशे पंधरा आणि तीन आठ चोवीस, पाचा आठचा जो पर्याय आपल्याला या ठिकाणी पहिलाच दिसत आहे.